कंधावकरांकडून रक्तदान करून मुख्यमंत्र्यांना अनोख्या शुभेच्छा दिलेल्या आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप कंधारच्या वतीनं महागाणा प्रताप चौकात भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं प्रदेश सचिव देविदास राठोड यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं एकशे बारा रक्तदात्यांचा या ठिकाणी उत्स्फूर्त असा सहभाग होता तर मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार राज्यभरात बॅनर नाही सेवा उपक्रमांची राबणूक या ठिकाणी केलेली होती कार्यकर्त्यांचा उत्साह या ठिकाणी ओसांडून वाहत होता तर सामाजिक चाणिवेसह या ठिकाणी अभिनव उपक्रमास दणदणीत प्रतिसाद मिळालाय या ठिकाणी भाजपचे गंगा प्रसाद येणावाग आणि उत्तम चव्हाण दत्ता करामुंगे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे कंदार भाजपाच्या वतीनं कार्यक्रमाचं काय आयोजन केले आणि रक्तदान शिबिर ठेवण्या मागचा काय उद्देश आहे महाराष्ट्राला कळू द्या दे। उद्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे परवाच्या आमच्या महाराष्ट्राच्या बैठकीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्रात मराठवाड्यातले सर्व मंडळ अध्यक्ष बैठकीला उपस्थित होते त्या ठिकाणी आमच्या अध्यक्ष देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण कुठेही बॅनर व इतरत्र कार्यक्रम न घेता एक वेगळा संदेश देण्याच्या उद्देशातून या ठिकाणी संबंध महाराष्ट्रामध्ये वाढदिवसाच्या निमित्तानं महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्याचे संपूर्ण महाराष्ट्राला आवाहन केलेलं आहे त्या निमित्तानं आम्ही कंधार भाजपच्या वतीनं या ठिकाणी कंदार येथे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्व स्तरातून युवकांनी व्यापाऱ्यांनी सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी रक्तदान करून एक सहकार्याची भावना ठेवून या ठिकाणी एक रक्तदान करून या ठिकाणी नोंद केलेली आहे त्या निमित्तानं मी लाडके लाडकी मुख्यमंत्र्यांना उद्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो थांबतो जय हिंद जय महाराज साहेब साहेब एक मिनिट मला जोडून एक प्रश्न आहे जे आपण रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे तर या सकाळपासून हे रक्तदान शिबिर चालू आहे रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे जीवदान आहे असं आपण म्हणतो आणि तुम्ही एक सामाजिक बांधिलकी राजकीय पक्षाशी संलग्न असताना जपताय ही फार मोठी अभिमानाची आणि महाराष्ट्राची संस्कृती आपण जपताय तर या रक्तदान शिबिरामध्ये एकूण किती रक्तदात्यांनी आतापर्यंत रक्तदान केले आणि कुठपर्यंत हा आकडा जाईल असं काय वाटतं तुम्हाला आतापर्यंत या ठिकाणी ब्याऐंशी जणांनी रक्तदान केलेलं आहे अजून इथून पुढे बी तर हे रक्तदान शिबिर चालणार आहे या ठिकाणी ऑफिसेस चालू असल्यामुळे काही रक्तदाते त्यांच्या ऑफिशियल टाइम मध्ये येऊ शकले नाहीत आता इथून पुढच्या काळामध्ये सर्व आमचे कर्मचारी बांधव असतील शासकीय सेवेतील कर्मचारी असतील ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येणार आहेत आणि रक्तदान करणार